मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. तर मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून दररोज नवनवीन चालू आणि ताज्या घडामोडी सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोच.
नंदुरबार येथे झालेल्या आदिवासी युवक हत्येच्या निषेधार्थ आदिवासी समाजाच्या वतीने पिंपळनेर बंदची हाक. जनराज्य न्यूज नेटवर्क साक्री. नंदुरबार येथील आदिवासी समाजाचा युवक जय वळवी याला सोळा तारखेला कटकारस्थान रचून धारदार शस्त्राने वार करण्यात आला. ही घटना भर रस्त्यात घडली, त्यात जय वळवी या आदिवासी युवकाचा मृत्यू झाला. आदिवासी समाजाचा काळजा चुकवणारी घटना घडली असून आदिवासी समाजावर जो दुःखाचा डोंगर कोसळला आहे. भविष्यात अशा प्रकारच्या घटना घडू नये तसेच जय वळवी भाऊ याला न्याय मिळावा. त्या अनुषंगाने पिंपळनेर पंचक्रोशीतील आदिवासी समाज संघटनेने येत्या सप्टेंबर चोवीस बुधवार रोजी पिंपळनेर बंदची हाक दिली आहे. असे निवेदन पिंपळनेर सहाय्यक पोलीस निरीक्षक यांना देण्यात आले. यावेळी उमेश अहिरे, गणेश गावित, तानाजी बहिरम, अनिल गायकवाड, विनोद मोरे, रमण बागुल, पप्पू चौरे, रणजित गवळी, चेतन सोनवणे, नितीन पवार तसेच आदिवासी समाजाचे पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते.
निषेधार्थ मागील दोन दिवस आधीच पिंपळनेर पोलीस स्टेशन निवेदन सादर केलेलं होतं. त्या अनुषंगाने आज सर्व सामाजिक संघटना मिळून सर्व व्यापारी मंडळ तसेच भाजीपाला विक्रेते तसेच शेतकरी बांधव येत्या चोवीस तारखेला म्हणजे बुधवार रोजी सर्व आदिवासी बांधवांतर्फे पिंपळनेर बंदची हाक देण्यात येत आहे. ही बंदची हाक म्हणजे आमचा स्वर्गवासी भाऊ जयेश भाऊ वळवी याला न्याय मिळवून देण्यासाठी हा बंद पुकारलेला आहे. यात आम्हाला सर्व व्यापारी मंडळ तसेच सर्व गावकरी पिंपळनेरवासी आणि तसेच सर्व शेतकरी बांधव जे रोज दैनंदिन आपल्या उदरनिर्वाह करण्यासाठी पिंपळनेर येथे येत असतात, त्यांनी कृपया चोवीस तारखेला उद्या बुधवारी रोजी बंद आहे, कृपया याची नोंद घ्यावी, सर्वांनी सहकार्य करावे. जय आदिवासी.
Audio Jungle.